News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
मावळ, पुणे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातील सार्वत्रिक निवडणूक येत्या तेरा मे रोजी होणार असून उन्हाळ्यातील वाढते तापमान लक्षात घेऊन निवडणुकीसाठी नियुक्त अधिकारी, कर्मचारी तसेच मतदानासाठी येणाऱ्या मतदारांसाठी दोन हजार सहाशे एक्क्याण्णव प्रथमोपचार पेट्या आणि प्रत्येक मतदान केंद्रासाठी दहा ओ आर एसच्या पाकिटांचं वितरण कृषी महाविद्यालयातील वितरण केंद्रातून करण्यात आलंय. मतदान केंद्रावर काही दुर्घटना उद्भवल्यास तात्काळ प्राथमिक उपचार देण्याच्या भारत निवडणूक आयोगाच्या सूचना आहेत. त्या अनुषंगानं मावळ लोकसभा मतदारसंघातील मावळ दोनशे सत्याहत्तर, चिंचवड एकशे एकोणसाठ, पिंपरी एकशे पन्नास याप्रमाणे पाचशे शहाऐंशी किट तसेच पुणे लोकसभा मतदारसंघातील वडगाव शेरी एकशे चव्वेचाळीस, शिवाजीनगर एकशे तेरा, कोथरूड एकशे अठ्ठावीस, पर्वती एकशे अठरा, पुणे कॅन्टोन्मेंट एकशे पंधरा आणि कसबा पेठ एकशे एकोणीस याप्रमाणे सातशे सदोतीस किटचं वितरण करण्यात आलंय. शिरूर लोकसभा मतदारसंघातील जुन्नर तीनशे सहा, आंबेगाव दोनशे अठ्ठावन्न, खेड आळंदी दोनशे साठ, शिरूर दोनशे तीस, भोसरी एकशे छप्पन्न आणि हडपसर एकशे अठ्ठावन्न अशा एकूण एक हजार तीनशे अडुसष्ट मेडिकल किटचं वितरण करण्यात आलंय. तिन्ही लोकसभा मतदारसंघातील पाच हजार आठशे सहासष्ट मतदान केंद्रासाठी अठ्ठावन्न हजार सहाशे साठ ओ आर एसच्या पाकिटांचं वितरण करण्यात आलंय. किटचं वितरण सुलभतेनं होण्यासाठी सर्व साहित्य असलेल्या प्रथमोपचार पेट्या पिशव्यांमध्ये भरून प्रत्येक पिशवीवर मतदारसंघाचं नाव लिहून ठेवण्यात आले होते. या सर्व किट मतदान साहित्य वितरण केंद्रावर स्वतंत्र वाहनाद्वारे पाठवण्यात आल्या. बारा मे रोजी सकाळी मतदान साहित्यासोबत या किटचं वाटप मतदान पथकांना करण्यात येणार आहे. प्रथमोपचार पेटीमध्ये बँडेज, कापूस, बिटाडाईन ट्यूब, अँटीसेप्टिक सोल्युशन, हातमोजे, पॅरासिटामॉल, रॅनिटिडिन टॅबलेट उपलब्ध करून देण्यात आलेत. साहित्य व्यवस्थापन कक्षाच्या समन्वय अधिकारी रेश्मा माळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक समन्वय अधिकारी सूर्यकांत पठाडे यांच्या उपस्थितीमध्ये मेडिकल किटचं वितरण करण्यात आलंय. जिल्ह्यात चौथ्या टप्प्यात तेरा मे रोजी मतदान होणाऱ्या सर्व मतदान केंद्रावर भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आश्वासित किमान सुविधा, अन्य सुविधा, दिव्यांग मतदार, ज्येष्ठ मतदार, महिला मतदार आदींसाठी विविध सुविधा देण्यात येणार आहे. मतदान केंद्र दोन किलोमीटरच्या परिसरात आणि तळमजल्यावर उभारण्यात आलेले आहे. शारीरिकदृष्ट्या विकलांग मतदार, पी डब्ल्यू डी, ज्येष्ठ मतदार यांना मतदानासाठी सुलभपणे जाता यावे यासाठी मतदान केंद्राच्या ठिकाणी रॅम्पची सुविधा करण्यात आली आहे. मतदान केंद्रामध्ये मतदान अधिकारी, कर्मचारी, उमेदवारांचे मतदान प्रतिनिधी, शारीरिकदृष्ट्या विकलांग मतदार, गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिक यांना बसण्यासाठी पुरेशा प्रमाणात खुर्ची, बाकडे आदींची व्यवस्था करण्यात आली आहे. मतदान केंद्रात पुरेशा प्रकाशासाठी विद्युत व्यवस्था करण्यात आली असून दुर्गम भागात वीज जोड नसल्यास त्या ठिकाणी बॅटरी चलित एलईडी, चार्जिंगचे दिवे आदी व्यवस्था करण्यात येणार आहे. मतदान केंद्राच्या परिसरात मतदान केंद्रात उपलब्ध सुविधांबाबत माहिती दर्शवणारे चिन्ह लावण्यात येणार आहे. उन्हाळा लक्षात घेता पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि सावली नसल्यास मंडपाची व्यवस्था करण्यात आली आहे.
महिला आणि पुरुषांसाठी पुरेशा पाण्याच्या उपलब्धतेसह स्वतंत्र शौचालय, महिला मतदारांसह आलेल्या बालकांसाठी पाळणाघराची सुविधा, मतदारांना आपले मतदान केंद्र, मतदार यादी भागमधील अनुक्रमांक शोधण्यासाठी मतदान मदत कक्ष उभारण्यात येणार आहे. मतदान केंद्रावर महिला, पुरुष आणि ज्येष्ठ आणि शारीरिक विकलांग मतदार यांच्यासाठी स्वतंत्र रांगा राहतील. याशिवाय औषधोपचार किट मतदान केंद्रावर शारीरिक विकलांग मतदार, ज्येष्ठ नागरिक मतदार यांना मदत करण्यासाठी तसेच केंद्रावरील रांगांचे व्यवस्थापनात सहाय्य करण्यासाठी स्वयंसेवक, ज्येष्ठ दिव्यांग, हालचाल करण्यास अक्षम, लोकोमोटिव्ह डिसेबल्स आदींसाठी मतदान केंद्रावर व्हीलचेअर तसेच अशा मतदारांनी मागणी केलेली असल्यास घरून मतदान केंद्रापर्यंत आणणं आणि मतदानानंतर घरी सोडण्याची व्यवस्था उपलब्ध केली जाईल, असेही निवडणूक प्रशासनाच्या वतीनं कळवण्यात आलंय. News Maharashtra K nine प्रतिनिधी करण ताटे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.